प्रभाग क्रमांक नऊ मधून भाजपच्या उमेदवार पंचफुला चव्हाण यांनी मागील काळात केलेल्या विकासात्मक कार्याची दखल घेत भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांना पुन्हा एकदा उमेदवारीची संधी दिली आहे. त्यांच्या कार्यक्षमतेवर पक्षाचा असलेला विश्वास यामधून स्पष्ट होत आहे. तसेच प्रभागातील नागरिकांमध्येही त्यांच्या कामाबद्दल समाधान असून जनतेने पुन्हा विश्वास दाखवत त्यांना निवडून देण्याचे आवाहन पंचफुला चव्हाण यांनी केले आहे.
ताई, आपले नाव?
Panchphula Sanjay Chavan, S R P F Wadali, प्रभाग क्रमांक नऊ, मंगलधाम, महादेवखोरी.
ताई, मला एक सांगा, आपल्या वडाळीमध्ये जो तलाव आहे त्याचं किती दिवसापर्यंत तो गाळ साचलेला आहे, त्याच्यामध्ये तो गाळ काढणं खूप गरजेचं आहे, त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
याच्या आधी महानगरपालिकेमध्ये सुद्धा मी प्रस्ताव वगैरे दाखल केलेले होते. तलावाचा गाळ पुरेपूर काढला गेलेला नाही आहे, ते सुद्धा आपल्याला काढायचे आहे. आणि वडाळी गार्डन जे आहे, आपण तिथे बाहेरचे पर्यटक वगैरे येत बा बाहेर येत होते, त्यावेळीसुद्धा आपण काही करू शकलो नाही. ते सहा महिने दोन महिने असे वाढत गेले. महानगरपालिकेमध्ये मी दोन वेळा प्रस्ताव मांडले, पण ते त्यावेळी आपला कार्यकाळ संपून गेला होता.
ताई, आपला एरिया जो येतो बहु बहुतांश एरिया हा अस्लम एरियामध्ये येतो, त्याच्यामध्ये आपण पी आर कार्ड नसल्यामुळे प प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळू शकत नाही, त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
मी इथे गावठाण जे गावठाणमध्ये येतात त्यांना मी पुरेपूर दोन म्हणजे येत्या पूर्ण महानगरपालिकेत जसं पाहता तर प्रधानमंत्री आवास योजना घरकुल इथेच मी एकशे अठ्ठ्याण्णव घरं मंजूर करून दिले आहे परिवारपुरामध्ये आणि वडाळीमध्ये. आणि दोन मी दोन दोन हजार बावीसला एकवीस बावीसला आंदोलनसुद्धा केलं होतं, उपोषण केलं होतं. माझ्यासोबत माझ्या बंधू भगिनीसुद्धा होत्या उपोषणाला. त्यावेळेस उपोषण कर करत्यावेळी सात एन सात एनोशा पाहिजे आहे आपल्या भूमी एक फक्त एकच राहिले भूमी अभिलेखची, त्यामुळे आपल्याला पी आर कार्ड मिळाले नाही. आणि हे जे पी आरचा विषय आहे हे कोर्टामध्ये सुरू आहे आणि जेव्हा आपल्याला पी आर मिळेल आपण प्रधानमंत्री आवास योजना त्यांना पुरेपूर मिळवून देऊ शकतो.
आता तुम्ही ज्या निवडणुका लढवत आहात त्या तुम्ही तुमच्या एस आर पी एफ कॅम्पचे जे प नागरिक आहेत त्यांना काय बोलू इच्छिता?
मी नागरिकांना एकच विनंती करते, दोन हजार सतरा साली जी संधी मला तुम्ही दिलेली आहे, मी प्राण प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. पाच वर्षामध्ये आपल्या गेले आता नऊ वर्ष झालेले आहे. मी त्यांना हात जोडून एकच विनंती करते की मी पंचफुला संजय चव्हाण, भारतीय जनता पार्टी, अनुसूचित जमाती, बटन क्रमांक तीन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करावी अशी व वडाळीवासियांना आणि महादेवखोरी मंगलधामवासियांना माझी नम्र विनंती आहे.